निफाड तालुक्यातील शिवरे गावाजवळ
चिरवलं चिरवलं सांगतोय.
दत्त मंदिराच्या जवळ कादवा नदीच्या तीरावर असलेल्या विहिरीमध्ये शिकार करत असताना बिबट्या अलगद विहिरीत पडला. यावेळेस सकाळी दर्शनासाठी गेलेल्या नागरिकांच्या लक्षात ही बाब आली. यानंतर वन विभागाला ही माहिती कळवण्यात आली. वन विभागातर्फे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी येऊन या बिबट्याला विहिरीतून पिंजरा टाकून सुखरूप बाहेर काढण्यात आले. तसेच त्यास आता त्याची वैद्यकीय तपासणी करून त्यास लवकरात लवकर जंगलात म्हणजेच आदिवासात सोडणार आहे. दरम्यान बिबट्याची प्रकृती ठीक आहे. नागरिकांनी यावेळेस मोठ्या प्रमाणात बिबट्या बघण्यासाठी गर्दी केली होती. NASHIK JANMATसाठी चंद्र.